मला गाव सुटेना, कसं सांगू राणी मला गाव सुटेना. काय सांगू राणी मला गाव सुटेना, कसं सांगू राणी मला गाव सुटेना. गळ्यामंदी माझ मावना ग अंग, त्यांच्या कापडामधी सारी दुनिया झाली दंग. तो तो हाय राणे आपल्या धुंदीमधी दंग, माणसाने माणसाची सोडले का ग रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटेना, काय सांगू राणी मला गाव सुटेना. काय सांगू राणी मला गाव सुटेना, कसं सांगू राणी मला गाव सुटेना.
अरे पोरांनो, कुठं चाललो सकाळच लंगडं उडवीत?
गुराकडं.
गुराकडे?
मग
कमाल झाली तुमची एवढ्या लवकर.
मग ओ काका नो, तुमच्या हाताला काय झालंय?
हा, काय सांगू हाताला काय झालंय. मी असतो तिकडं मथुरेला आणि काल आलो बायकोला भेटायला.
मथुरेला. कोणच्या?
आता बायकोला कोणच्या भेटायला येणार?
तुमच्या.
हा?
स्वतःच्या बायकोला भेटण्यात काय मजा आहे? ओ वाकड्या, घरी तर माझ्या दुसऱ्याच्याच बायकोला भेटण्यात आहे.
ये म्हणे, इकडे ये रे. दुसऱ्यांच्या बायकोला भेटतोय हा? अरे बायको पळून जाईल तिची तुला बघून, तो वाजव काय धरून हा? आणि रात्री झोपलो.
काय काका, एवढ्या दिवसांनी बायकोला भेटायला आलो आणि रात्री झोपलं.
मग काय असा बसून राहा रातभर?
नाही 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 नाही.
बसून राव काय हा? आणि ह्या कुशीवरला ह्या कुशीवर होत होतो,
ह्या कुशीवर न ह्या कुशीवर कुठं?
गत्तर पडलो का रे? अरे कोणच्या खाली?
हा, तुम्ही एकटंच पडला का सोबत आणि कोण पडलं?
आता माझ्या बरोबर कोण पडल? वाजव काय धरून? अरे बायको उठली मेली गडबडीत.
कोणची?
बायको कोणची उठेल हा? आणि मेली हातावर पाय द्याला.
हातावर?
मग अरे दोन तीन तुकडे झाले.
दोन तीन.
मग
नशीब हातावरच पाय द्याला. रो वाकड्या, तिकडून जर पोटावर द्याला नसता तर पटकन थोडं जात बरं नसतं. कसं कसं कसं?
कसं कसं कसं
पटकन आतलं भरायला असतं.
हा
अशी कचकन वाजून माहितीये की एवढासा आहे जमिनीत अजून वर नाही आलाय. हा कचकन त्याच्या आत भरायला असतं. हे बाबा इकडे रे, काय झालंय? मागाशी एक हात हा माझा मोडलेला, मागाशी लेहंगा घातलाय, पण ती एका हातानं गाठ कशी मारणार?
मोडलेला. हा
गाठ केवढी मारशील काय माझी?
हो मारली असती हो, पण मला दुसऱ्यांची मारता नाही ना येत.
हा काय?
काय
गाठ गाठ.
हा हा
अरे एवढा म्हणतायत ना मग मार ना.
काय
काय गाठ गाठ.
हा तू म्हणतोस ना, बघ कशी यांची मारतो ती.
काय?
काय
गाठ गाठ.
हा हा अरे दा बाबा बघा ये.
नाडा कुठं आहे? इकडे या, जवळ या.
हा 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 सारखं करून घे जरा.
हा हा सारखं करून घे.
हा
अहो मेलं वाट काय घातलं का नाही?
वाजव काय सर काय पण बरोबर आहे. तुला गाठ मारायची का नाही सांग मला आधी.
काय नाही हो, वाऱ्यान काहीतरी हलतंय म्हणून
हा
पेंड्या वाऱ्यान नाही, वाऱ्यान वाऱ्यान.
गाठ मारायची का राहू दे माझी गाठ मारायची?
नाही नाही मारतो मारतो.
तुला काय पण बरोबर राहील.
अरे पेंड्या पेंड्या तो बघ तो बघ कृष्ण पासला रानात.
हा
कशावरून? तू काय भैरायस का या मुरलीचा आवाज वर? काय बाहेर येते?
हा मुरली ना ती काय
बाईला सारखा वडीत कुठे घेतो? गाठ मारायला सांगितली ना. हा या सरबरीत मुरली काय मी पण वाज. अरे मुरली वाजवणं सोपं आहे. हा आपल्यासाठी घंटा वाजवते काय?
वाजव काय घंटा?
काय तुला गाठ मारायची का नाही? राहू दे माझी गाठ मारायची.
नाही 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 मारतो मारतो.
हा हा थांब बोट ठेवतो. हा नीट मार.
नीट ठेवा.
हा हे काय ठेवले?
हा सारखा सारखा हो.
हा हे काय मार.
हा मारतोय, हा मारतोय, काय मारतोय?
हा मार. हा हा मार.
काय झालं काय तुम्हाला?
याला बोटची म्हटला, बोटची म्हटला.
काय चिमटलं? बोटच चिमटला ना, बाकी काही चिमटलं नाही ना?
बाकीचं काय चिमटी?
हा ओ पोट पोट म्हणते मी.
बाकीचं काय चिमटी? हो कशा मारायची बघतोय? बोटची म्हटला.
मग
अगं मावशे, काकाच्या हातावर पाय कसा गेला?
अरे काय सांगू पोरांनो तुम्हाला, आधीच माझं डोकं फिरलं होतं.
डोकं फिरलं होतं.
अरे हो ना पोरांनो,
अगं मावशे काय पण काय बोलतोय, डोकं तर मला सरळच दिसतोय.
अशी कानाखाली आवाज काढीन माहितीये काय, डोकं काय दिसत होतं मला सरमरीत झालेलं.
काका नो, तुमची काय गाई गुरं आहेत का?
हा डोकं फिरले येडा. माझी कुठली गाई गुरु? मी कुठं असतो? कुठे असतो?
मथुरेला मथुरेला.
माझी कुठली गाई गुरु? एक म्हैस तेवढी आहे गाय.
कुठं आहे?
हो बायकोला माहित तुमच्या हातावर काय बायकोला माहित, बायकोला माहित पुढे पुढे या.
ए बायको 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 म्हैस.
कशा लवड्या सोडते बायकोला माहित बोलता म्हणजे काय? एवढ्या भरत म्हणजे स्वतःच्या बायकोला, ते पण मला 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 काय म्हणते? हा होय होय म्हणजे
होय थांब जरा. अरे म्हैशीसारखी दिसलीस म्हणून कोण म्हैस म्हणेल काय?
बाई आता माणूस बोलतो नाही का?
मायला नशीब शिंगत आहे आणि बायकोला पण म्हैस म्हणेल काय?
गप्पाने बसा इथे,
हा बसतो बसतो. हा हा बसतो.
गप्पाने बसा. तो वासुदेवाला ना मला इथं दान द्यायला होईल.
हा हा नाही बसतो.
आले लगेच.
हा आहे बस.
ए वासुदेवाला हो वासुदेवाला, वासुदेवाला हो वासुदेवाला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेवाला हो वासुदेवाला.
अरे मित्रा तू अरे किती दिवसांनी दिसतोय, काय सांगतोस काय?
अरे मित्रा तू, अरे तू पण किती दिवसांनी मला भेटलास रे
पण आज उशीर झाला काय तुला यायला?
आज ना.
हा
अरे काय झालं माहिती की, अरे आज सकाळी घरातून निघालो ना तर रस्त्यात एक घटना घडली होती.
हा घरात निघाला. काय घटना घडली?
अरे एका रस्त्याच्या गटारात एक माणूस पडला, गटारात माणूस पडला आणि सर्व लोक तिथे जमा झाली.
गटारात माणूस पडला. हा मग हा त्या माणसाला काढायला.
हा काढायला नाही रे, ऐकतोय बघ, सगळी लोक जमा झाली आणि पडला होता ना त्याला सगळी लोक हसायला लागली रे, सगळी सगळी लोक हसायला लागली.
हा हा जमा झाली. हा हा काय म्हणतो, सगळी लोक हसायला लागली. वाईट झालं, वाईट झालं, बरोबर आहे.
अरे पण मित्रा मी अजिबात हसलो नाही बघ,
हा बघा याला म्हणतात माणूस. अगं बाय काय वाजवीन काय पडत बाय काय, सगळी लोक हसली पण हा माझा मित्र वासू देव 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 म्हणतो, देव म्हणतो, दाम देव म्हणतो, अजिबात हसला नाही. हा
अजिबात मित्र हसलो नाही बघ, अजिबात हसलो नाही मी बघ.
एवढी सगळी लोक हसली, तू का नाही हसलास?
हा अरे त्याच्या खड्ड्यात मीच पडलो होतो
तिच्या मायला वाचन तरी तरी म्हटलं तू हसशील कसा? हा
मित्रा. अरे तुझ्या हाताला काय झालं?
बायकोन पाय झाला तुझी आली होती.
कोणच्या रे? अरे पण तुझं लग्न कुठे झालंय?
अरे झालं मागच्या लॉकडाऊन मध्ये.
हे काय पण काय सांगतोय,
काय पण काय काय लॉकडाऊन मध्ये लग्न केलं मी.
तू खरंच लग्न केलंस?
मग काय खोटं तरी? हा अरे खरंच केला.
तू खरंच लग्न केलं?
आता पण गडबडीत तुला निमंत्रण द्यायचं राहून गेलं. पन्नास लोकांचं परमिशन ना.
अरे पण मित्रा हे बरं नाही केलं सा.
अरे आता नाही दिले निमंत्रण.
अरे पण जीवाचा जीवलग मित्र, आणि तू लग्न केलंस हे मित्राला सांगितलंच नाही.
अरे आता नाही दिलं काय मान कापतोयस माझी?
अरे पण सांगायला पाहिजे होतं ना.
अरे नाही सांगितलं.
अरे पण मित्रा तुझ्या घराच्या दरवाजावर ना मी नेहमी जातो, पण तुझ्या घराचा दरवाजा नेहमी बंद असतो,
हा मग बायको आत असती.
बायको असते आतमध्ये.
मग मग
मग बोलव ना आपल्या बायकोला.
काय म्हटलं?
अरे बोलव बोलव आपल्या बायकोला.
आपल्या आपल्या
हा अरे आपले म्हणजे बघ, हे बघ, एखादा मित्र आपल्याला भेटला तर आपण काय म्हणतो?
हा भेटला. काय म्हणतो?
तो वाडा, ती गाडी, ती शेती, ती बायको.
आपला, आपली, आपली, आपली. ए सगळ्यात आपलं पण बायको नको बा, भानगड होती.
बोलो बोलो तुझ्या बायकोला लवकर बोलो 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 बोलो.
हा बाबा बोलत, हा बोलत हा
आली काय रे?
तिच्या मायला हाक मारू देत येईल ना ती.
अरे हाक मार ना.
मग पाटल्या भस्कर वरडो हात कसा मारू?
हा मार मार. आली काय?
अरे काय ह्याला बायको माझी ह्याला धीर वडत नाही. अरे हाक मारू दे मला.
अरे मला पुढे जायला उशीर होतोय.
अरे पण हाक मारून देशील तर हाक मारीन ना.
हा बोल बोल.
मारतो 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 मारतो.
अरे अरे मार ना मार, पुढे जायला उशीर होतोय.
अरे वाय मारतो मारतो. ए चित्रा,
हरी हरी हरी.
अरे मित्रा, अरे तुझा मित्र तुझ्या घरी आला आणि तुझी बायको हडहड करते.
तुला नाही काय, अरे ते आमच्या पाठच्या दरवाज्यात ना असं कुत्रं येत वारत, मग त्या कुत्र्याला हडर केला असेल.
मग मग या कुत्र्याला काय?
त्या कुत्र्याला, ह्या कुत्र्याला नाही, त्या कुत्र्याला, त्या त्या कुत्र्याला, त्या कुत्र्याला दाबा.
हा ठीक आहे. अरे पण बोला लवकर मार पुढे.
बोलतो बोल बोलवतो बोलवतो बोलवतो.
अरे बोलव ना
ए चित्रा आली आली आली.
आले आले.
तुझ्या मायला सकाळच कांदा कापून पाहुण्यांना जेवाय घाले गेली सर. हा माझी आहे माझी माझी. हा हा
मित्रा. अरे ओळख नाही पळख, ही हाय तरी कोण?
अरे कोण म्हणजे? अरे हेच माझी.
आई.
ओ काय डोकं बिकं फिरलं काय बोलताय काय?
त्या मायला तुला काय म्हातारी दिसते काय ती?
अरे मग कोण आहे ती?
कोण म्हणजे काय? अरे हीच माझी.
बहीण. अरे कोण आहे ती?
कोण म्हणजे काय? बायको माझी. हा
ही तुझी बायको?
नाही दुसरी आणली भाड्यान. काय
ओ काय बोलताय तुम्ही?
काय विचारतो काय मग तुझी काय? आता माझी माझ्या घरात माझी बायको तर कोणची आहे?
अरे पण मित्रा, ही तुझी बायको आहे ना? मग तुझ्या बायकोला काय रीतभात आहे की नाही?
काय रे बाप?
अरे तुझा मित्र तुझ्या घरी आला ना, मग सांगलं लगेच पडायला पाया.
हा काय होय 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 याच्या पाया पड पाया पड.
हा
एवढा मित्र घरात आला पाया पड त्याच्या.
वाट बघा, मी पाया पडते, मी पाया पडणार नाही, सांगून ठेवते तुम्हाला.
अगं नवरा सांगतो तर लगेच पडायचं पाया.
काय
हा मेला असा कंटल मी. तू पाय पड गपचूप.
आता तुम्ही सांगताय म्हणून पाया पडते, नाही तर अरे घराच्या पाया पडायला मी रिकामी नाही.
हा हा पड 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 हा पड हा पड
पडते पडते,
पदर घे डोक्यावर.
पदरच घेते. हा
पा घे घे डोक्यावर. हा
खांद्यावर आहे आजकालची फॅशन, डोक्यावर घेताय तुम्ही जरा या. काय मोठी हौस घ्यायची. हा
कांद्या एवढी मोठी रून पाठ राहते का पदर?
हो काय बोलताय का तुम्ही?
अरे मित्रा किती बोलतोस तू?
असं असं.
हा,
हा वा खाली वाकावतोय की
अष्टपुत्र सौभाग्यवती भव. ओय मित्र, वहिनी वहिनी असतात म्हणजे. ओ वहिनी काय झालं?
थांबा. तुम्ही काय बोललात भाऊ?
मी अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
हा यांच्याकडे बघून वाटतं काय?
अरे मित्रा, वहिनी काय बोलतायत?
अरे बोलते की काय? अहो लग्नाला तीन वर्ष झाली, अजून पाहणं झालत नाही.
अरे मित्रा, लग्नाला तीन वर्ष झाली, अजून पाळणा हल्ला नाही का?
घालणार कसा? हात मोडलाय.
अरे हात आता मोडला ना. तीन तीन वर्ष झाली, अजून पाळणा हल्ला नाही.
हा घुसवायचा पाळणा हवाय कशाला घरात? हा काय करायचंय पाळणा? पाळणा आणला तर झप भांगारवाल्याला देऊन टाकीन तो पाळणा. काय करायचंय घुसवायची अडचण घरात नको ती.
अरे मित्र काय?
हा काय म्हणजे काय?
बघा बघा भाऊ, हे अशी बोलतात, मग आमचं माझं कसं होणार? सांगा तुम्ही मला.
ओ वहिनी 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 तुम्ही तुम्ही
सांगा तुम्ही तरी कसं?
ओय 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 ओय.
ए, थांब थांब. वहिनी वहिनी तुम्ही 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 रडू नका, मी सांगतो मी सांगतो.
हा बरं, हा आता मला सांगणार म्हणजे अरे गपना जरा वाईट.
हे बाई मित्रा,
हा आता मला सांगणार म्हणजे मला काय ह्यातलं काहीच माहिती नाही. हा
अरे पण तू असा कसा? मी लग्नाला तीन वर्ष झाली, एवढ्यात पाळणा हलायला पाहिजे होता.
हा काय हॅलो ही पकवली काय
हो काय बोलता?
बरं तुमचा घरचा विषय राहू दे, तुम्हाला दान द्यायचं असलं तर द्या.
याला दान दिवस पुढच्या घरात जाऊ दे, याला दान दिवस पुढच्या घरात जाऊ दे.
आ? वाट बघा, मी दान देणार नाही. आता सांगितलं पाया पडायला, आता सांगताय दान द्यायला, उद्या सांगायला काही काही म्हणून मी ऐकत बसू काय तुमचा?
अरे ही काय बाय, अरे काय अरे काय बाई आहेस का काय? वासुदेवाला नाही म्हणायचं नाही.
तर काय होत?
काय होत नरकात जातात नरकात.
आ
माग विचार त्याला माग.
विचारू घाबरते काय? विचारते ना.
हा हा काय काही
काय हो भाऊ, नरकात कोण जात?
नरका पापी पापी
हा
हा
कोण हो?
पापी पापी.
स्वतःच्या बायकोच्या पाठी त्याचं काय नाही सांगितलं? आणि डोक्या पडलाय काय तुम्ही सर्व तुमचे एवढ्या भर चौकात माझी बापी माझी
मित्रा
माझी
माफी मागायची.
ए, तू तू- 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 तुझ्या बायकोन माझ्या कानाखाली मारली.
अरे बाबा वडण्यासारखं आहे तेवढं तरी वड नको तर काय वडतोय? हा काय सगळं लांब करून टाकलंस?
अरे पण तुझ्या बायकोन.
अरे काय काय बाई आहेस का कोण आहेस?
नाही बाई, असं म्हणजे तुमचं डोकं फिरलंय का? स्वतःच्या बायकोची पापी नव्हते त्याचं काय नाही ते.
माईला हात चुकून लागेल मला. काय विचारलंस त्याला तू?
आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे विचारलं.
काय विचारलं?
काय हो भाऊ, नरकात कोण जातो?
हा मग तो काय म्हटला?
पापी पापी
पापी पापी माणसं नरकात जातात असं म्हटला तो.
असं होय. मला वाटतं ती पापी की काय.
एवढ्या जाड गालाची कोण पापी घेऊन
ओ काय बोलताय का तुम्ही?
काय म्हणजे काय मेली सर ग्लास तोंडात राहायला जावं. हा काय बाई आहेस का कोण आहेस?
हा?
हा केवढी लागली बघ त्याला. हा
लागली म्हणजे काय ते ते बोलतात कसे?
त्याला दान देस, दान देस हा
हा आणते आणते, चिडू नका, लगेच घेऊन येते.
अरे अरे मित्रा, एक तर आता गरमीचे दिवस चालू आहे, एक थंडी पण पडते, गरमी पण होते.
हा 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 हा
अरे बाबा ताप किती भरला एखादा.
एका तापाने ताप भरला तुला, कमाल आहे.
तु- तुझ्याकडे तापाची गोळी आहे?
गोळी अक्क पाकिट देतो तुला.
हा एक गोळी फक्त.
अरे थांब दोन मिनिटं झालं तू.
ए मला थंडी पण लागते.
हा
ओ भाऊ, ओ भाऊ, भाऊ गेले तरी कुठे? बरं झालं गेले ते, नाही रिकामी आहे तरी कोण द्यायला? मेले फुकटे. आता ह्यांना काय झालं बघा मंडळी, आता बायको बरोबर चुरचूर चुरचूर भांडत होते आणि आता रुसायला काय झालं? हा मी एवढा शब्द बोलला तुम्ही एवढा राग आला. पण तुम्ही मला प्लीज बोलता ते तेव्हा मी बोलतो गप्प बसतेच ना. काय हो झालं तरी काय तुम्हाला? बाई लाजतात पण. हो काय करताय?
मला गोळी आणाय पाठवलं नको तर पराक्रम करता माझ्या मागे.
हो काय बोलताय का तुम्ही?
लाज वाटत नाही तुम्हाला?
हा तुम्हाला काय बोलताय का मी नाही म्हणून?
काय बोलता म्हणजे काय काय मला माहिती आहे काय? हा
हो काय काय तुमच्या
अरे अरे मित्रा, असा असा गैरसमज करू.
काय गैरसमज करून घेऊ नको.
आज तुला बोलला मला ताप भरलाय, थंडी भरले, तुझी शाल घेऊन बसलो इथं, इतक्यात वहिनी आल्या, जवळ बसल्या, मला जरा उभ आली, मी काय बोललो नाही.
हा हा वहिनी आले. हा मग म्हणजे मी लग्नाला चार पाच लाख रुपये खर्च करायचा, ह्याला उद्या ह्याला वाजव काय? हा काय बोलते का म्हणजे काय?
अहो, काय बोलते काय तुम्ही? हा
हा म्हणजे कोंबडी राखायची मी, अंडी खायची आहे नी? हा अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
अरे मित्र, गैरसमज नको करू रे.
अरे मला गोली आणाय पाठवलास, हा अरे हा नुकोला पराक्रम करता. ह्याला दान दे, पुढच्या घरात जाऊ दे.
हा
ह्याला दान दे, पुढच्या घरात जाऊ दे.
दान देते, पण ते भाऊ मगाशी काय बोलले?
हा
काय
काय हो भाऊ, नरकात कोण जात?
हा?
नरकात कोण जात?
पापी पापी.
पापी पापी. काय हो, तुम्हाला पापी हवे काय?
काय नाही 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 पाखरून ठेवतो, पाखरून.
हा चौका चौका सुद्धा माझ्या आईने दिलंय.
अरे होय तुझ्या आईचं जाय पाखरं तुझ्या आईचं.
हो काय बोलतोय काय ते? हो मी चौकात कुठे?
असू दे असू दे असू दे असू दे. हा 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 आलो आलो आलेच आहे होय तुझ्या आई.
हा आणि मी म्हणजे लगेच घरी यायचा सांगू तुम्हाला, माझ्या आईने दिलंय, चौकाश ठेवा जरा. हो काय बोलतोय तुम्ही?
पाखरं पाखरं असू दे. हा
या लवकर. काय झालं बाबू?
दाढ दुखती.
कधीपासून?
हा
हा? आता आता कशी हनुवटीच्या भेटून जाते माहिती काय? दाढी दुखतात मेल्यांच्या.